भारताची अशी फास्टेस्ट ट्रेन जी 180 किलोमीटर प्रति तास वेगाने धावते, शिवाय ती ट्रेन पूर्णपणे मॉडर्न, कम्फर्टेबल आणि रिलायबल प्रवासाचा अनुभव देते. ही ट्रेन म्हणजे vande bharat express. ही vande bharat express जपानी आणि चायनीज टेक्नॉलॉजीपासून प्रेरणा घेऊन लाईट वेट डिझाईन आणि एरोडायनामिक्स फीचर वापरून साध्या रेल्वे रुळावर सुद्धा टॉप स्पीडने धावणारी भारतामधली एकमेव रेल्वे आहे. ही ट्रेन भारतीय रेलच्या इतर डब्यांपेक्षा वेगळी दिसणारी निळ्या, पांढऱ्या तसेच केशरी रंगाचा वापर करून आकर्षक पद्धतीने तयार केली गेली आहे. तर नेमकी पहिली vande bharat भारतामध्ये कधी तयार झाली? मुळात भारतीय रेलपेक्षा वेगळ्या प्रकारचे रेल्वे तयार करण्याची गरजच का भासली? vande bharat express नेमक्या कोणत्या कंपनीद्वारे तयार होते आणि ही vande bharat express भारताला कोणकोणत्या प्रकारचे फायदे मिळवून देणार आहे? या सर्व प्रश्नांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. तर वर्ष 2019मध्ये पहिली vande bharat express दिल्ली ते वाराणसी या मार्गाने धावली होती. त्यानंतर आज एकूण 85 vande bharat express सेट बनवण्यासाठी तयारी सुरू आहे आणि भविष्यात हा आकडा 1000च्याही वर जाणार असल्याचे सांगितले जात आहे. ही ट्रेन जास्तीत जास्त 180 किलोमीटर प्रति तास या वेगाने धावू शकते, पण काही भागांमध्ये या ट्रेनचा स्पीड 160 किलोमीटर प्रति तास इतका ठेवण्यात आला आहे आणि या ट्रेनची ॲव्हरेज स्पीड ही 83 किलोमीटर प्रति तास इतकी असते. साधारणतः या ट्रेनमध्ये 16 कोच असतात, ज्यामध्ये जवळपास 1128 प्रवाशांना बसण्याची सोय केलेली असते. या ट्रेनचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये 6000 हॉर्स पॉवरची ताकद प्रत्येक डब्यामध्ये सारख्या प्रमाणात विभागली जाते. त्यामुळे ट्रेनला या व्यतिरिक्त कोणत्याही लोकोमोटिव्ह पॉवरची आवश्यकता भासत नाही. एक vande bharat express तयार करण्यासाठी एकूण 120 करोड इतका खर्च येतो आणि ही ट्रेन बनवण्याचे काम चेन्नईमधील ICF म्हणजेच इंटिग्रल कोच फॅक्टरीमधून केलं जातं. या ट्रेनचा प्रत्येक पार्ट संपूर्णपणे स्वदेशी बनावटीचा असून ही पूर्णपणे भारतीय टेक्नॉलॉजीवर तयार करण्यात आलेली रेल्वे आहे. या ट्रेनमधील सगळे डबे वातानुकूलित म्हणजे AC असून यामध्ये रिव्हॉल्विंग चेअर्सचा वापर करण्यात आलेला आहे, ज्यामुळे रस्त्यावरील प्रत्येक ठिकाण प्रवाशांना 360 डिग्री गोल फिरून बघणे शक्य आहे. यासोबतच जेवणासाठी किंवा काम करण्यासाठी आवश्यक असल्यास एक फोल्डिंग टेबल स्ट्रक्चर प्रत्येक सीटला जोडण्यात आलेलं आहे. तसंच सेन्सर लाईटची सुविधा देखील उपलब्ध आहे. याशिवाय CCTV कॅमेरे, फायर अलार्म, एमर्जन्सी एक्झिट आणि इंडिकेटर्स या सुविधांचा सुद्धा वापर vande bharat एक्सप्रेसवेमध्ये ठिकठिकाणी केलेला आहे. इतर रेल्वेसारखंच या रेल्वेचं तिकीट काढण्यासाठी सुद्धा विंडो तिकीट किंवा IRCTC online ॲपचा वापर करावा लागतो. पण विशेष म्हणजे या रेल्वेने प्रवास करण्यासाठी प्रवाशांनी रेल्वे सुटण्याच्या 5 मिनिट आधी काढलेले तिकीटसुद्धा ग्राह्य धरलं जातं. या ट्रेनमध्ये फक्त 2 क्लास आहेत, ज्यामध्ये पहिला क्लास CC अर्थात चेअर क्लास आहे आणि दुसरा क्लास म्हणजे एक्झिक्युटिव्ह क्लास म्हणजेच EC. इतर रेल्वेसारखे महिला कोटा, दिव्यांग कोटा इत्यादी vande bharat एक्सप्रेसवेमध्ये नाहीत. या एक्सप्रेसमध्ये प्रत्येक नागरिकाला एकतर जनरल कोटामधून तिकीट बुक करावे लागते किंवा तात्काळ कोटामधून.
सोबतच लहान मुलांसाठी तिकिटामध्ये कन्सेशन मिळत नाही. वंदे भारत एक्सप्रेसवेच्या नियमानुसार 5 वर्ष पूर्ण असलेल्या मुलाला किंवा मुलीला तिकीट काढून सीट रिझर्व्ह करणे अनिवार्य आहे, पण 5 वर्षाखालील मुलांसाठी तिकीट काढण्याची आवश्यकता नाही. तिकीट बुकिंग झाल्यानंतर 48 तासाच्या आत जर तिकीट कॅन्सल केले तर एक्झिक्युटिव्ह क्लासच्या तिकिटासाठी 240 रुपये आणि GST cut होऊन उर्वरित पैसे रिफंड केले जातात. तर चेअर क्लासच्या तिकिटासाठी 180 रुपये आणि GST cut करून बाकीचे पैसे रिफंड केले जातात. वंदे भारत एक्सप्रेसवेचे वाढत जाणारे नेटवर्क देशभरामधील रेल्वे प्रवासाला गती देण्याचे काम करेल. शिवाय स्वच्छ, सुंदर आणि आरामदायक अशा प्रवासाचा आनंद प्रत्येक भारतीयाला घेता येणे शक्य होईल. अशा पूर्णपणे भारतीय टेक्नॉलॉजीचा वापर करून तयार करण्यात आलेला रेल्वे बनवणे आणि त्या जास्तीत जास्त प्रमाणामध्ये देशभरात वापरात आणणे हे भारतीय विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. Vande Bharat Express ही भारताच्या प्रगतीचा एक नवा अध्याय आहे, ज्या ट्रेनने देशभरातील प्रवासाला वेग, आराम आणि आधुनिकतेची जोड दिली आहे.